शिवराय अष्टकाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पुढच्या पिढीपर्यंत पोहोचतो आणि खरा इतिहास पोहोचावा याचा प्रयत्न करत होतो. आणि आता शिवरायांच्या छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास ज्यामुळे असे हे पण तीन पुष्प आहे, त्यातलं हे पहिलं पुष्प आहे. त्यामुळे एक तर प्रत्येक चित्रपट तुम्ही बघाल, चित्रपट त्या त्या ग्रेड होत आणि तो तर उत्तमोत्तम बनवला गेला आणि प्रेक्षकांचा खूप पाठिंबा चांगला मिळतो, त्यामुळे खूप चांगला प्रतिसाद आहे. त्यामुळे मला असं वाटतं शिवरायांचा छावा सुद्धा खूप उपयुक्त हे ठरेल आणि प्रेक्षकांना आवडेल.
चित्रपटामध्ये नवीन काही नाही, चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास बघायला आणि इतिहास हा इतिहास असतो, तो इतिहासासारखाच मांडला गेला तर नको खरा इतिहास घडतो. <laughs> तर छत्रपती संभाजी महाराजांचं चरित्र चारित्र्य त्या चित्रपटाच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांना कळणार आहे. आणि या संकल्पातूनच शिवराज अष्टकाची निर्मिती झाली की छत्रपती शिवरायांचं चरित्र चारित्र्य समाजापर्यंत पोहोचावं, नवीन पिढीपर्यंत पोहोचावं, या माध्यमातून एक सशक्त, समृद्ध आणि शिवविचारी पिढी निर्माण व्हावी, जेणेकरून या राष्ट्रीय उभारणीसाठी त्याचं सहाय्य होईल. आणि तोच उदात्त हेतू, तोच संकल्प, त्या संकल्पातून या छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनचरित्रावरील चित्रपटांच्या आता तीन चित्रपट भेटीसाठी त्यातले पहिलं पुष्प आहे, त्याची निर्मिती होते. तर आनंद आहे आणि सर्व प्रेक्षकांनी, मायबाप प्रेक्षकांनी हा चित्रपटगृहामध्ये जाऊनच बघावा, कारण ही अतिशय भव्य कलाकृती आहे, ती मोठ्या पडद्यावर बघण्याचा त्याचा एक आनंद आहे.
मी प्रसन्न केतकर या चित्रपटामध्ये सरसेनापती भूमिका करतोय. जसं बाकीचे आमचे सहकलाकार आहेत, मी जसं सांगितलं की हा चित्रपट का बघावा, तर मी नव्यानं असं काही सांगण्यासारखं नाहीये, फक्त एवढंच सांगेन, छत्रपती संभाजी महाराजांचं जे आयुष्य आहे ते एका चित्रपटामध्ये दाखवण्यासारखं नाहीये. जेवढं त्यांचं आयुष्य आहे तेवढेच त्यांना तेवढे चित्रपट आणि तेवढे भाग करायला लागते. ट्रेलरवरनं तुमच्या लक्षात आलंच असेल जसं प्रभावी पद्धतीनं. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे त्यातली सत्यता, म्हणजे त्यातला खरेपणा जो आहे तो दिग्पाल सर आपल्याला त्यांच्या अभ्यासातून ते उतरवत असतात, स्वतः लेखक असल्यामुळे स्क्रीन प्ले, डायलॉग सगळं स्वतः लिहित असल्यामुळे त्यातला प्रसंग जो आहे तो त्याच्यावरचा अभ्यास करून त्यातले डायलॉग्स त्याच्यावर मेहनत घेऊन ते सगळे लिहितात आणि आमच्या तोंडी ते तुम्ही ऐकत असता आणि ते प्रभावी वाटतात. सो नवीन असं काही नाही, पण एका प्रभावी आणि खऱ्या पद्धतीनं तुम्हाला छत्रपती संभाजी महाराजांचं आयुष्य त्यातला एक प्रसंग फक्त तुम्हाला बघायला मिळणार आहे. ट्रेलरवरनं तुमच्या लक्षात आलं असेल काय दम आहे त्याच्यामध्ये. आता फक्त चित्रपटाची वाट बघा. अभी पिक्चर तो बाकी है मेरे दोस्त.
मी Shivrayancha Chhava या चित्रपटामध्ये मुक्ताजी केसरकर यांची भूमिका करतो आणि छत्रपती संभाजी महाराजांचा अंगरक्षक आणि महाराजांवर आलेला कुठलाही वार झेलून तो परतावून लावण्याची ताकद असणारा मराठमोळा मावळा आहे. पण तेवढाच इनोसन्स सुद्धा त्या कॅरेक्टर आणि महाराजांची आज्ञा शिरसावर, महाराज म्हणतील ती पूर्व दिशा. आणि महाराज आणि ज्योत्यामधलं बॉन्डिंग एवढं होतं की महाराजांच्या नजरेमधून कळायचं त्यांना की ज्योत्याजींना की महाराजांना काय सांगायचं. त्यामुळे खूप छान पद्धतीनं फक्तच इतिहास असं नाही, पण एक बॉन्डिंग रिलेशन दाखवलेलं आहे आणि तो पराक्रम बघायला खूप पडद्यावर मजा येणार आहे. आणि संभाजी महाराजांवर खूप चरित्र आपण वाचलंय, ऐकलंय, पण मला असं वाटतं रिलीज होणारी पहिली फिल्म Shivrayancha Chhava आणि खूप मोठ्या लेवललाही आपण रिलीज करतो. त्यामुळे थिएटरमध्ये गेल्यावर तुम्हाला खूप बघितल्यानंतर अंगावर काटा येईल, डोळ्यात पाणी येईल आणि आपल्या महाराजांचा इतिहास जाणून घ्यायला खूप बरं वाटेल.
छान वाटलं आणि तयारी सगळे दिग्पाल सरांनी करून घेतली. माझ्यावर जेव्हा सांगितलं की बाबा तू ही भूमिका करतोय, म्हटलं थोडा घाबरलो पण दिग्पाल म्हटलं घाबरू नकोस, मी आहे. आणि याआधी मला थोडासा अभिनय प्रसन्न दादांबरोबर पण करायला मिळालेला आहे एका सिरीजमध्ये. पण गाणी मला महाराजांच्या अष्टकामध्ये गायला मिळाली. सगळी गाणी गाजली महाराजांच्या कृपेने, त्यांच्याच सगळी गाणी, जगद्गुरु तुकाराम महाराजांचे अभंग आणि दिग्पाल सरांनी स्वतः लिहिलेली गाणी, शिवराज अष्टकातलं सर्वात गाजलेलं गाणं शिवराज मला गायला मिळालं. पण हे करत असताना ही भूमिका मिळणं, रामचंद्रपंत अमात्यांची एका थोर राजनीतिज्ञाची भूमिका आपल्याला करायला मिळणं हे खूप मोठं भाग्य आहे आणि प्रयत्न केलाय. त्यामुळे बाकी सगळं प्रेक्षक.
सर, आपण तर सर.
सहकुटुंब, सहपरिवार, आप्तेष्ट, मित्रपरिवार, गणगोत, आपल्या बिल्डिंग मधले, आपल्या गल्लीतले, आपल्या सगळ्या शहरातले सगळ्यांनी सगळ्यांनी मिळून चित्रपटगृहामध्येच गर्दी करून हा चित्रपट छत्रपती संभाजी महाराजांचा रौद्र शंभूचा हा सोहळा आनंदाने सगळ्यांनी उत्साहाने साजरा करूया.